मॅडम काय म्हणतात? मॅडम म्हणतात डिलिव्हरीच्या बाया कशा जात्याल, त्यांना किती त्रास होतो. काल मॅडमची गाडी अडवली, मॅडमला किती त्रास होतो. कालपासून उपाशी मराठी मराठा, आम्हाला पाणी प्यायला भेटेना. हे लोक गाडी इथं पार्किंग करायची म्हणतात, पूर्ण नाही का? तर तुम्ही म्हणता काल आमचा त्रास आमच्या बायाला तुम्ही आमचं जेवण आमचं जेवण अडवलं तुम्ही.
पार्किंगची व्यवस्था शिंदे इथे केलेली. दादा, जेवण वगैरे
काय खोटं बोलता?
जेवण अडवलं नाही.
ठाण्याहून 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 डॉक्टर भोसलेनं सगळं जेवण आणलंय. वाशीच्या पुढं जेवण अडवलं आमचं, आमची गाडी अडवली. किती छळ करतात आमचा छळ. आणि ह्या मॅडम म्हणतात ह्यांना किती त्रास व्हायला, तरी पण आम- हा, काय- काय करता? आणि तरी पण महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजाला आवाहन करतो,
रिकामी राहणार म्हणजे राहणार.
महाराष्ट्रातील हे हे आता खोटं बोलतायत, इतक्या वेळ म्हणल्या नाही त्या.
आहे.
असो,
काही खोटं बोलत
ऐका ना, ऐका, तरी पण सगळ्या मराठा बांधवाला सांगतो, ह्यांना त्रास देऊ नका. आपल्याला शांततेमध्ये करायचंय. पाटलांनी सांगितलंय शांततेमध्ये सगळे.
तुम्ही आलात.
चला
पुढच्या दोघं जण.
सोडा, चला, शांत राहायचं सगळ्यांनी. शांत. चला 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 चला, निघा. चला. मराठे असंच सहकार्य करणार सगळीकडे मुंबईमध्ये.
पाटील, तुम आगे बढ़ो.